नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत रोम सिटी. तर रोममध्ये प्रवेश करताच रस्त्याच्या दोन्ही कडेला खूप हिरवीगार शेती दिसते आणि ही शेती यंत्राद्वारेच केली जाते. युरोपमध्ये सर्व ठिकाणी यंत्राद्वारेच शेती असते, कारण इकडे लोकसंख्या कमी आणि जमिनी, प्रॉपर्टी जादा असते.
रेल्वे आली टायगर नदी रोममधील.
त्यामुळे लोक अशी शेती यंत्रानेच करतात. तर येथे खूप मोठ्या मोठ्या इमारती दिसतात, वेगवेगळ्या कलरची, रंगांची झाडं, फुलांची, खूप सुंदर असतं.
रोममधील कलोंजी सिटी. एकसारखी घरे, मधून जाणारी रेल्वे, रोडच्या आणि घरांच्या मध्ये जाणारी रेल्वे. रोममधली ही एकसारखी घरे, त्याच्या शेजारीच रुळाचा रस्ता आणि त्याच्या शेजारीच गाडी जायचा रस्ता. एकसारखी छान घरे आणि गॅलऱ्या जास्त मोठ्या नसतात.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.